जसं आता बोलता बोलता तुम्ही सांगितलं की अनेक अफवा पसरवल्या गेल्या किंवा खूप काय झालं, पण ह्या सगळ्यामध्ये ना आपण आपल्याला म्हणजे आपण आपल्या ह्याने काय म्हणतात मनाने आपण स्ट्रॉंग राहतोच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा ना आपल्या कुटुंबाचा जो काही सपोर्ट असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो. ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये, ह्या सगळ्या परिस्थितीत तुम्हाला कुटुंबाची साथ कशा पद्धतीची होती? कारण कितीही नाही म्हटलं ना तरी ते ऐकल्यानंतर तुमच्या बायकोला आपल्या नवऱ्याला असं बोलतायत म्हटल्यावर वाईट वाटणार, मुलांना आपल्या वडिलांबद्दल कोणीतरी बोलतंय म्हटल्यावर ते वाईट वाटणार. ह्या सगळ्या गोष्टी ते कशा पद्धतीने फेस करत होते आणि त्यांचा तुम्हाला कसा सपोर्ट मिळाला?
घरात प्रचंड त्रास होत होता, पण तू खूप खूप छान प्रश्न विचारलायस हा. घरात खूप त्रास होत होता या गोष्टींचा. आणि कसं ते घरात कळत होतं की हा असा नाही तरी याला असं ठरवलं जात आहे, हा वाईट नाही त्याला वाईट ठरवलं जातं. म्हणजे मी वाईट आहे हे घरात माहीतच असतं. तर घरातले काय म्हणाले असते की त्यांचे गुणच तसे आहेत, आता काय करणार ते, जाईल तिथे. पण घरात माहित होतं की हा असा नाही, हा कामाला किती महत्त्व देतो, हा किती डेडिकेट डेडिकेशननी काम करतो, तर आणि त्याच्याविषयी असं का बोललं जातं आहे, आणि जे बोलतायत ती माणसं उथळ आहेत, ती त्या माणसांनी खूप त्रास दिलेले आहेत सेटवर, ती माणसं याच्यावर आरोप करतायत आणि हे कसं ऐकून घेतलं जातंय, असं व्हायचं. घरात खूप त्रास व्हायचा. पण मला एक खात्री होती, घरातल्यांचा माझ्यावर विश्वास आहे ना, तर मी घरातल्यांना उद्या मान उंच करून बघायला लावेन की तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त तो त्रासाचा एक काळ जावा लागला, पण आता त्यांना खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की आणि मला एक काही विश्वासाच्या अशा गोष्टी तुझं कुटुंबाचं विचारलं, माझ्या एक खूप जवळचा मित्र आहे, तो मित्र एकदा मला सांगत होता की bigg boss झाल्यानंतर की म्हणाला की असे तुझ्यावर आरोप चालले होते म्हणाला, आणि माझी बायको बघत होती, मी बा बायकोची रिॲक्शन बघत होतो की बायको मला एकदा तरी विचारेल की खरंच kiran mane असे आहेत का हो. तर बायको बघत होती, बायको बघता बघता म्हणाली किती खोटे आरोप करतात या बायका, आपले किरण भाऊजी असे नाहीतच आहेत. तर तो म्हणाला तिचा विश्वास होता तुमच्यावर, म्हणजे तिनं मला विचारलं नाही की तसे आहेत का म्हणून. तर ते मला ऐकल्यानंतर माझ्या डोळ्यात पाणी आलं की अरे एवढा विश्वास होता लोकांना आणि आपण तो सार्थ ठरवला.
आणि यात मी मुद्दाम तुमच्या आईवडिलांचा उल्लेख नाही केला कारण मला माहीत नाही आहे त्यांच्याबद्दल, पण बघताना कोणाला हे नको वाटायला की मी आईवडिलांना काही म्हणजे त्यांच्याबद्दल मी काही हे नाही केलं, पण अर्थात त्यां म्हणजे मला माहीत नाही आहे त्यांच्याबद्दल की ते तुम्ही आई म्हणजे एकत्र राहता किंवा ते गावी असतात किंवा कसं असं.
आमच्या बरोबर आम्ही, माझं एकत्र कुटुंब आहे, आई वडील बरोबरच असतात माझ्या.
हां, तर हां.
वडील आता वयोवृद्ध झालेत खूप, शहाऐंशी सत्याऐंशी वय आहे त्यांचं. आई त्यामुळे त्यांना थोडंसं विस्मरण होतं, कळतं त्यांना काहीतरी मुलाचं छान चाललं एवढं कळतं, बाकी जास्त डिटेल्स त्यांना खूप.
त्यांना खूप आज अभिमान वाटत असेल.
आईला तर प्रचंड अभिमान, वडिलांना पण, वडिलांना तेवढं कळतं की यांना नाव काढलंय, आपलं घराण्याचं नाव काढलंय, ते असं खुश असतात वडील. आई वडिलांना खूप समाधान आहे की चांगलं, आणि त्यांचं आयुष्यात एकच ध्येय होतं की चांगला माणूस हो बाबा, लोकांनी तुला चांगला माणूस म्हटलं पाहिजे, बस ते साध्य करतोय आज, बस एवढं काय.
आणि आम्ही काही दिवसांपूर्वी जसं आता तुम्ही बिग बॉसचा उल्लेख केला, मला वाटतं तो तुमच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे, कारण त्याच्यामुळे खूप गोष्टी बदलल्या तुमच्या आयुष्यामधल्या. आणि मध्ये आम्ही फोटो बघितला जो खूप व्हायरल झालेला की तो तुमचा पार्टीचा फोटो होता I guess, आणि त्यानंतर अशा चर्चा सुरू झालेल्या की तुम्ही पुन्हा येणार किंवा पहिल्या सीझनमधले, दुसऱ्या सीझनमधले किंवा अगोदर जे काही सीझन झाले त्यातले सगळेजण एक एक येणार का. तर आता ह्या चर्चांना मला वाटतं तुम्ही स्वतः पूर्णविराम द्या.
हो का, ते फक्त पार्टी होती, लॉन्चिंग पार्टी होती ती, आणि आम्ही गंमत केली होती. रितेश बरोबर माझा फोटो काढून ते बिग बॉसचे क्रिएटर म्हणाले आपण गंमत करूया, काहीतरी शिजतं असं दाखवूया. पण त्यात एक समाधानाची गोष्ट ही होती की बिग बॉसच्या क्रिएटर्सनी निवडक चार सीझनमध्ये निवडक चार पाच जणांना बोलवलं, त्यात मला मला बोलवलं होतं आणि त्यांना ते त्या सीझन गाजवलेले असे लोक पाहिजे होते, कारण स्पॉन्सर्स वगैरे सगळ्यांसाठी ती पार्टी होती. तर ती पार्टी झाली फक्त, आम्ही काही येणार नाही, येणार नवीनच सगळे कंटेस्टंट येणार आहेत आणि ते धमाल असणार, नवीनच यावेत खरं तर, कारण तुम्हाला नवं काहीतरी बघायला मिळतं, जुन्यांचं सगळं तुम्हाला माहिती झालेलं असतं. आम्ही फक्त तडका मारायला येऊ एखाद दिवशी फक्त तिथे.
सर, पण या सगळ्यांना मी कमेंट्स चेक करत होते आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना ॲक्च्युली खरंच खूप आनंद झालेला की आता तुम्ही खरंच परत येता का, आता पुन्हा एक धमाल होणार किंवा आता पुन्हा एक मस्त काहीतरी वेगळं बघायला मिळणार.
<laughs>
त्याच्यामुळे मला वाटतं फॅन्स ती वाट बघत होते.
फॅन त्यांचं पण म्हणणं पूर्ण होईल, आपण मराठी नाही वेगळ्या भाषेत येऊया, आपण येऊ ना, मी बिग बॉसमध्ये येणार <laughs>
क्या बात आहे, म्हणजे काहीतरी आता नवीन बघायला मिळणार आहे या निमित्ताने.
नक्की, बिग बॉसमध्ये मी येणार, तुम्ही तुमची इच्छा आहे ती पूर्ण होणार, फक्त मी एवढंच सांगतो.
क्या बात, क्या बात आहे.
<laughs> फक्त ते मराठी का कुठलं हे ते मला माहीत नाही.
हिंट दिलेली,
<laughs>
हिंट दिले, आता कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला काय वाटतंय ते. <laughs> फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि ह्या मालिकेसाठी आणि तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि असेच छान छान वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर या आणि आम्हाला तुमचं छान काम पाहायला आवडेल.
खूप खूप आभार, खूप बरं वाटलं बोलून, आणि तुम्हाला नक्की माझ्या चांगल्या भूमिका बघायला मिळतील, साम सामाजिक भूमिका पण घेतलेल्या बघायला मिळतील आणि सिनेमा नाटकातल्या सिरियलमधल्या पण भूमिका बघायला मिळतील नक्कीच.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.